लांडगा व सारस. एका जंगलामध्ये भरपूर लांडगे राहत होते. सर्व लांडगे जंगलात असणाऱ्या पक्ष्यांना व प्राण्यांना मारून खात होते. तेथील सर्व पक्ष्यांचे आणि प्राण्यांचे जगणे कठीण झाले होते. एकदा एक लांडगा मस्त मजेत शिकार करून खात होता. शिकार खात असताना अचानक एक हाड त्याच्या घशामध्ये अडकते. घशामध्ये अडकलेल्या हाडामुळे लांडग्याला त्रास होत होता. त्यामुळे त्याला खाता येत नव्हते आणि तोंड पण मिटवता येत नव्हते. बाजूने जाणाऱ्या प्राण्यांना व पक्ष्यांना विनंती करू लागला की माझ्या घशातील हाड काढून द्या. परंतु त्याच्याजवळ मदतीला कुणीही येत नव्हते. मग तो सगळ्यांना म्हणतो की जो कोणी माझ्या घशातील हाड काढून देईल त्याला मी म्हणेल ते बक्षीस देईन. तुम्ही या जगातील कोणतीही वस्तू मागितलात तर ती वस्तू मी तुम्हाला आणून देईन. परंतु लांडग्याच्या भीतीने कुणीही त्याच्या जवळ आले नाही. शेवटी एका सारस पक्षाला लांडग्याने न मारण्याचे आश्वासन दिल्यानंतर हाड काढण्यास त्या पक्ष्याने होकार दिला. सारसने लांब चोचीने लांडग्याच्या घशातले हाड बाहेर काढले. लांडग्याने सुटकेचा निश्वास सोडला. तेव्हा सारस त्याला म्हणाला, तू मला या मदतीच्या मोबदल्यात काय देणार? लांडग्याने दुष्टपणे म्हटले, मी तुझा जीव वाचविला आहे. जेव्हा तू तुझी चोच माझ्या तोंडात घातली तेव्हाच मी तुला मारून टाकू शकलो असतो, परंतु मी तुला मारलो नाही. असे म्हणून तो तेथून निघून जातो. सारस पक्षी लांडग्याचे असे बोलणे ऐकून नाराज होतो. त्याला फार वाईट वाटते आणि जाता जाता विचार करू लागतो, हा लांडगा पण किती पटकन उपकार विसरणारा निघाला. मी त्याची मदत करायला नको होती, असे तो म्हणतो आणि तेथून निघून जातो. काही दिवसांनी परत त्याच लांडग्याच्या तोंडात हाड अडकले. आता त्याला सारस पक्ष्याची आठवण येते. सारस पक्ष्याला बोलवण्यासाठी आपल्या बाजूला असलेल्या दुसऱ्या लांडग्याला सांगतो आणि तो लांडगा सारसला बोलवायला जातो. सारस लांडग्याचे हे वाक्य ऐकून सारस त्या लांडग्याजवळ जातो. सारसला पाहून लांडगा खूप खुश होतो. परंतु तेथे जाऊन सारस अगोदर केलेल्या उपकाराची आठवण करून देतो आणि तेथून त्याची मदत न करता निघून जातो. तात्पर्य, कधीही कोणाचे उपकार विसरू नये.